हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. तर आजचा आपला व्हिडिओ आहे गौरी विसर्जनाचा. याआधीही आपल्या गौरींचे 2 व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा. तर आज गौरी विसर्जनाचा दिवस आहे आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी आमच्याकडे गौरीला साधंसं म्हणजे डाळ भाताचं आणि माठाच्या भाजीचं नैवेद्य दाखवतात. तर त्याच्यात आम्ही डाळ भात बनवून घेतलेला नैवेद्यासाठी आणि माठाची भाजी आणि माठाच्या भाजीचे डेट असं गौरीला नैवेद्य होतं. आज आमच्याकडे विसर्जनाच्या दिवशी माठाच्या भाजीचा नैवेद्य गौरीला लागतोच लागतो आणि आम्ही तो करतोच म्हणजे. आणि त्याचबरोबर गौरी विसर्जनाच्या वेळेस आमच्याकडे विशेष असा नैवेद्य बनवला जातो. पुढे व्हिडिओमध्ये तोही तुमच्यासोबत मी शेअर करेन. गौरींचे 2 दिवस कसे येतात आणि कसे संपतात कळतसुद्धा नाही. जोपर्यंत घरात असते तोपर्यंत घर भरल्यासारखं वाटतं आणि जो जाण्याचा क्षण येतो तेव्हा खरंच एक माहेरवाशीण घरून जाते तेव्हा आपल्याला कसं वाटतं, तसंच काहीसं आमच्यासोबतही होतं. कारण की गौर जाताना आम्ही सगळेच असे इमोशनल होत असतो. मग आज गौरीचा शेवटचा दिवस होता, म्हटलं चला एक फोटो पण होऊ दे सोबत सगळ्यांच्या. आणि मग नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करून घेतली, कारण आमच्याकडे गौरी विसर्जनाच्या दिवशी 12 वाजताच म्हणजे 12 ते 12:30च्या दरम्यान नैवेद्य दाखवतात आणि त्याच्यानंतर 12ची आरती वगैरे होते आणि मग आपण ती गौर उमळून, आमच्याकडे ते शब्द आहे उमळून घेतात, म्हणजे जो आपण सुगडामध्ये तांदूळ भरलेले असतात ते पुन्हा तांदूळ काढायचे, पुन्हा पायलीत घ्यायचे आणि ते मोजून बघायचे आणि पायलीतून तांदूळ खाली पडले म्हणजे ते तांदूळ वाढलेत, म्हणजे गौराईचा आपल्याला आशीर्वाद मिळाला आणि त्याच तांदळांना आम्ही वाढीचे तांदूळ असेही म्हणतो. आणि मग हे जे वाढीचे तांदूळ आहेत ते आम्ही म्हणजे रोजच्या जेवणाचे जे तांदूळ ठेवतो त्याच्यात ठेवून देतो. आरती झाल्यानंतर मग तोच आम्ही गौर उमळवण्याचा कार्यक्रम आमचा सुरू होता म्हणजे आमचा. आणि मग त्याच्यासाठी सर्व गौरीची साडी वगैरे काढावी लागते, सर्व दागिने घातलेले तेही काढावे लागतात आणि मग ती गौर खाली उतरवायला लागते. खाली पाट ठेवायचं, त्या पाटावर वरची गौर ठेवायची आणि मग ते सुगडातले तांदूळ आपण काढून घ्यायचे.
आपल्याकडे तर मैला मैलावर भाषा, रीती रिवाज, परंपरा सगळंच बदलत असतात. आता आमच्याकडे तर विसर्जनाची अशी पद्धत आहे. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते आणि जो तो आपल्या रूढी, परंपरा, रीतिरिवाज जपण्याचा प्रयत्न करतो आणि आपणही जे आपल्या पूर्वजांनी केलेले तेच वारसा आपण पुढे न्यायचा असतो. आणि साडी नेसवतांपेक्षा काढण्यातच जास्त मेहनत लागते, कारण की एवढ्या पिना वगैरे लावलेल्या असतात आणि मग त्या व्यवस्थित काढाव्या लागतात आणि म्हणजे गौरीला पण धक्का वगैरे जास्त लागायला नको आणि व्यवस्थित सगळं सांभाळून करावं लागतं. आणि मग आता इथेच आम्ही तिघीजणी होतो म्हणून आमच्या किट्टू राणीला घेतलं हात लावायला का गौर खाली उतरवायला. आणि मग ही गौर खाली उतरल्यानंतर मग हे सगळं ज्या ज्या पिना वगैरे मी लावलेल्या, काठी वगैरे बांधलेली, ते सगळं मग व्यवस्थित काढून घेतलं, कारण की तो हंडा आहे त्याच्यात तांदूळ आहेत आणि मग ते तांदूळ खाली काढून घ्यायचे होते आणि मग ते पायलीत घ्यायचे होते. तर ती हंडा बी आम्ही डायरेक्ट उचलत नाही, तो 5 वेळा तिथे म्हणजे उचल ठेव करायची आणि मग ते पायलीमध्ये भरायचं. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे गौराई आल्याचा संकेत ठेवण्यासाठी वेगवेगळे प्रकार केले जातात. कुठे हळद कुंकू वगैरे ठेवलं जातं, तर आमच्याकडे हे तांदूळ पायलीभर तांदूळ सुगळात भरले जातात आणि ते विसर्जनाच्या दिवशी मोजून घेतले जातात. आणि जे वाढलेले तांदूळ आहेत तो देवीचा आशीर्वाद आणि म्हणजे गौराई प्रत्यक्ष स्वरूपात आपल्या घरी आली आहे तो संकेत तिने या वाडीच्या तांदळातून देत असते, असं तरी आमच्याकडे मान्यता आहे आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतो. तर हे आहे यावर्षी एवढे तांदूळ आमचे वाढले होते आणि मग हे आता आम्ही रोजच्या वापरात तांदूळ ठेवणार आहोत. आणि मग इथे गौर खाली उतरवलेली असते ती विसर्जनाला नेईपर्यंत त्याच पाटावर आम्ही ठेवत असतो. आणि हो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की आमच्याकडे गौर विसर्जनाच्या वेळेस एक विशेष असा पदार्थ केला जातो आणि म्हणजे तो लागतोच लागतो विसर्जनाला नेण्याच्या वेळेस. तर इथे तोच मी पदार्थ बनवत आहे. तर इथे म्हणजे तो साधा आणि सोपा आहे, परंतु या दिवसाशिवाय कधीही आमच्याकडे तो बनवला जात नाही. विशेष करून याच दिवशी, फक्त एकाच दिवशी तो बनवला जातो. तर इथे तोच पदार्थ बनवत आहे. त्याच्यात वापरण्यात आलेले घटक म्हणजे मेन म्हणजे आपण तांदळाचं पीठ घ्यायचं. घरात जेवढी साय असते आम्ही तेवढी साय घेतो आणि थोडंसं दही आणि गूळ किसून त्याच्यात टाकतो. असा हा साधा पदार्थ असतो. आणि मग तो मिक्स करून घ्यायचा आणि अशा पळसाच्या पानात नाहीतर केळीच्या पानावर आम्ही थापत असतो. आणि तसंच तवा गरम झाला की तो पानामध्येच लपेटून शेकून घ्यायचा. छान असा भाजल्यावर तो असा तयार होतो. आणि याच पदार्थाला आमच्याकडे पाणगा असंही म्हणतात. आणि हा पाणगा गौरीच्या विसर्जनाच्या वेळेस तिच्यासोबत शिदोरी म्हणून दिला जातो. इथे आता आमची सगळी विसर्जनाची तयारी झाली होती आणि मग एक एक करून सर्वांनी असं छान गौराईचं आमच्या दर्शन घेत होतो आम्ही. आणि खूप आम्हाला वाईटही वाटत होतं, कारण की 3 दिवस आम्ही तिघी एकत्र येऊन खूप मज्जा वगैरे केलेली आणि गौराईचं आगमन झाल्यानंतर घर असं भरल्यासारखं वाटत होतं. आणि तेच गौराईला सांगत होते, काय आमच्याकडून तुझ्या सेवेत चुकीमाकी झाली असेल तर आम्हाला माफ कर आणि पुढच्या वर्षी लवकर ये आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर अशीच राहू दे. गौरी विसर्जनाच्या वेळेस गौराईला आम्ही हातामध्ये असे उचलून घेत असतो, म्हणजे जी आपली फुलांची गौर आहे तिला. आणि मग प्रत्येक आपल्या बेडरूममध्ये वगैरे दाखवून घ्यायचं, इकडे देवघरात, म्हणजे जे आपल्या घराचे कोपरे आहेत सर्वांकडे गौराईला फिरवून घ्यायचं. म्हणजे एक प्रकारे आपल्या ती घरातली एक सदस्यच आहे आणि ती जाताना सगळं घर आपलं डोळे भरून पाहते, हा या मागचा उद्देश आहे. आणि मग आता ही घरातून बाहेर निघताना आम्ही घराबाहेरही जशी येताना बाहेर पूजा करून घेतो, तसंच जातानाही आम्ही पुन्हा तिथे रांगोळी वगैरे काढून पाट वगैरे ठेवून आणि मग पुन्हा तिथेही आम्ही आरती वगैरे म्हणून घेत असतो आणि तिथे दिवे वगैरे कापूर वगैरे पेटवायचं. आणि हो, इथे आम्ही एक दिवा लावूनच ठेवतो, म्हणजे आम्ही घरातून गौराईला घेऊन जातो तेव्हा एक दिवा दारामध्ये लावून ठेवत असतो, म्हणजे आम्ही येईपर्यंत. जशी माहेरवाशीण सासरी जात असताना वळून वळून आपल्या माहेरच्या माणसांना पाहत असते, त्याचप्रमाणे गौराईलाही विसर्जनाला नेत असताना जिने गौराई पकडलेली असते तिने 5 वेळा असं म्हणजे पुढे जायचं मागे बघायचं, पुढे जायचं मागे बघायचं, असं आमच्याकडे करतात. तुमच्याकडेही असंच करतात का? कमेंट करून नक्की सांगा. तर असा रिच्युअल आमच्याकडे तरी आहे. आणि मग आम्हाला गौर विसर्जनासाठी थोडं लांब जावं लागतं, म्हणून आम्ही गाडी घेऊनच निघालेलो गौरी विसर्जनासाठी. आणि ते गौरी विसर्जनाचं जे ठिकाण आहे ते खूपच अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे, म्हणून आम्ही थोडं लांब आहे पण आम्ही दरवर्षी त्याच ठिकाणी जाण्याला प्राधान्य देत असतो. तर बघा किती असं निसर्गरम्य हा ठिकाण आहे. हा छोटासा ओढा आहे, परंतु याच्यावर थोडा बंधारा बांधल्यामुळे त्याला एक छोट्या धबधब्याचं स्वरूप असं प्राप्त झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान वाटतं. मी 0.5वर घेतले म्हणून जवळून काय दिसत नाही, परंतु खूपच सुंदर शांत असं हे ठिकाण आहे. आणि आम्ही दरवर्षी इथेच विसर्जनाला येतो. आणि आम्ही विसर्जना करण्याच्या आधी, गौराईला ठेवण्याच्या आधी इथे असं छान हात पाण्याने सारवून घ्यायचं, छान असे हळदी कुंकवाची म्हणजे स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचे, रांगोळी समजा काढून घ्यायची आणि मग त्यात तिथे गौराईला आपण ठेवायची असते. इथे गौराईला ठेवल्यावर हळद कुंकू वगैरे करून घ्यायचं. गौराईला जे सोबत आपण फळं वगैरे आणलेलं असतो, पानगा आणलेला असतो, त्याचा नैवेद्य पळसाच्या पानात आम्ही काढून घेतो आणि तिच्या टोपलीमध्ये तो ठेवून देतो. आणि तो नैवेद्य झाल्यानंतर छान अशी मग आरती म्हणून घेतो आणि पुन्हा तिची ठेस वगैरे भरून घेत असतो. इथे आम्ही तीच आता आरती आधी म्हणून घेणार आणि मग ते गौराईचं विसर्जन करणार. आमची मुलं आमच्याबरोबर आली होती.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमो.
मुलं बरोबर आली होती, परंतु ती आमच्यासोबत आम्ही काय करतो हे पाहण्यात त्यांना मुलीच इंटरेस्ट नव्हता. त्यांना फक्त पाणी दिसलं आणि मग पाण्यातच खेळणं त्यांचं सुरू झालं. नाही इकडे मग आम्ही विसर्जन वगैरे करून घेतलं. अशा प्रकारे 2 दिवसासाठी आलेली पाहुणी गौराईचं आज विसर्जन होणार होतं आणि विसर्जन करताना आम्हालाही खूप वाईट वाटलं, कारण की याच्यानंतर आता आम्ही तिघीही एकत्र होतो आणि मग आम्हाला सगळ्यांनाच दुसऱ्या दिवशी मुलांची शाळा असल्याकारणाने आम्ही सगळेही रात्रीच आपापल्या घरी जाणार होतो. म्हणजे मी ठाण्याला, 2 नंबरची जाऊबाई कल्याणला आणि छोटी आमची इथेच असते वासिंदला. आणि मग असं मग मुलंही एकत्र आलेली, खूप मजा मस्ती त्यांनीही केलेली. एकत्र आल्यावर हे 10 दिवस माझे कसे संपले मलाही कळलं नाही, कारण की रोज काही ना काही होतं. हरतालिकेपासून आम्ही इथे होतो, मग हरतालिका, ऋषी, गणपती सगळं
पुढच्या वर्षी लवकर या.
आम्ही एकत्रित साजरं करत असतो आणि याच निमित्ताने आपण सगळे एकत्र येत असतो. म्हणून सण, कोणतेही सण असेल तर ते एकत्र साजरं केलं तर खूपच मज्जा येते आणि खूपच आनंद मिळतो. तर याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर पुन्हा भेटू अशा नवीनच व्हिडिओमध्ये. बाय.